नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. देवेंद्र फडणवीस हा विचित्र माणूस, मनोज जरांगे यांनी डागली तोफ. देवेंद्र फडणवीस हा विचित्र माणूस असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. मराठ्यांना आरक्षण न दिल्यास 113 जागा जाणार असं जरांगे यांनी म्हटलंय. लाडकी बहीण आणली आनंदाचा शिदा, जे डाळ किड्यांनी खाल्ले तेल पांढरं फकस्त, यांनी जनतेला एवढ्यात काढू शकत नाहीत. बस झालं आता. काय म्हणाले जरांगे पाटील, पहा.
आता हे लाडकी बहीण आणली त्या देवेंद्र फडणवीसनी, आता लगेच ते आनंदाचा शिरा आणि दिवाळीला ते डाळ किड्याने खाल्लेली, ते तेल पांढरं फकाट सगळं, त्याला किती उकडा तुम्ही तरी ते पिवळं होत नाही. यांनी तुम्ही जनता येड्यात नाही काढू शकत. बस झाला आता. शेतकऱ्यांच्या लक्षात आलंय, 18 पगड जातीच्या लक्षात आलंय आणि मराठ्यांच्या लक्षात आलंय, धनगर मुस्लिमांच्या दलितांच्या लक्षात आलंय. हे सरकार आणि देवेंद्र फडणवीस किती विचित्र माणूस आहे. जाणार, जर मराठ्याला आरक्षण नाही दिलं 113 जागेवर जाणार आहे.